नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र दैनिक maharashtra news. निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलेला आहे आणि आता अवघे सहा सात दिवस हातामध्ये आहेत जाहीर प्रचारासाठी आणि त्यानंतर एक दिवस मध्ये मिळेल तो डोर टू डोर ज्याला प्रचार केला जातो अशा पद्धतीने. अर्थात हवा बदलायला लागलेली आहे. मतदारसंघ आणि त्यांच्या मतदारसंघामधल्या मतदारांचं मनस्थिती आता अधिक तीव्रतम वेगाने आंदोलनं घ्यायला लागलेली आहे असं एकूण पाहायला मिळत आहे. सुरुवातीला आपण म्हटलो होतो काही मतदारसंघांमध्ये चुरशीच्या लढती आपल्याला पाहायला मिळतील. त्यातली एक लढत होती कराड दक्षिणेची, आपण लढत पाहिलेली होती आणि या लढतीमध्ये चुरस नक्कीच होती आहे आणि ती चुरस असण्याचं कारण पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री, पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री केंद्र सरकारचे, आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला असणारे डॉक्टर अतुल भोसले यांच्यामध्ये ही लढत आहे आणि या लढतीमध्ये विजयी कोण होणार याबाबत एक अतिशय मोठी उत्सुकता आहे. अर्थात आपण पाहिलं होतं की मागच्या निवडणुकांमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी बाजी मारली आणि यावेळी पण ते बाजी मारतील असं एकूण पाहायला मिळतंय. याचं कारण असं आहे की एकूणच पृथ्वीराज चव्हाण यांची असणारी प्रतिमा आणि एका दुसऱ्या बाजूला एक होनहार तरुण आणि एन्थुजियास्टिक ज्याला उत्साह आहे असा अतुल भोसले यांचं नेतृत्व भारतीय जनता पक्षाने या जागेवर उभं केलेलं आहे. असं असलं तरी एका बाजूला अनुभव आणि एका बाजूला उत्साह अशा दोन वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा दोन गुणांची इथे आपल्याला टसल पाहायला मिळणार आहे. थोडक्यात अनुभवाला लोक मत मदत करतील की उत्साहाला करतील हा मुद्दा आहे. आणि खरं तर आज राज्यामध्ये विशेषतः मी तर असं म्हणेन की केंद्रामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचं नेतृत्व हे अतिशय चारित्र्यसंपन्न, स्वच्छ आणि कुठलाही डाग नसलेलं, त्याचबरोबर हुशार, विश्वासू, अतिशय संयमी, धोरणी असं नेतृत्व म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांना ओळखलं जातं. अतुल भोसले यांना तशा पद्धतीचं किंवा आपलं नेतृत्व कसं आहे हे सिद्ध करण्याची संधी महाराष्ट्रामध्ये मिळालेली नाही किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये मिळालेली नाही. याचं कारण त्यांना पराभवाच्या पनौतीतून बाहेर अद्याप पडता आलेलं नाही आणि ही पनौती या निवडणुकीच्या वेळी काय करणार असाही एक मुद्दा आहे. आता मुद्दा जो आहे तो मतदारसंघामध्ये मतदारांचं मत काय आहे जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं लक्षात येतं की एक चारित्र्यसंपन्न, अर्थात अतुल भोसले हेही चारित्र्यसंपन्न उमेदवार आहेत, मात्र सार्वजनिकदृष्ट्या ज्यांना अतिशय मोठ्या पदावर असतानाही त्यांच्यावर कुठलाही डाग नाही असे पृथ्वीराज चव्हाण यांचं व्यक्तिमत्व आहे. खरं तर काँग्रेसनी त्यांना ज्या पद्धतीने कुजवलं, एका बाजूला ठेवलं, तर ते पुढे आणणं अतिशय गरजेचं होतं. नाना पटोलेंसारखी व्यक्ती केंद्र maharashtra राज्याच्या काँग्रेसचं प्रमुख होते आणि पृथ्वीराज चव्हाण साधे आमदार राहतात. इथेच फार मोठा आपल्याला एक काँग्रेसच्या नीतीचा किंवा पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात घेतलेल्या एका पवित्र्याचा एक विचार लक्षात येतो. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांना विधानसभेचं निदान अध्यक्ष करणं गरजेचं होतं, किंबहुना प्रदेशाध्यक्ष करणं गरजेचं होतं. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांना एकूण प्रचार आणि निवडणुकीच्या महत्त्वाच्या कमिटीचं प्रमुख केलेलं आहे, मात्र ते निवडणुकीपुरतं असतं. पाच वर्षामध्ये जर काही त्यांना तशा पद्धतीची संधी दिली असती, एक मोठा वेगळा विचार आपल्याला पाहता आला असता. ही चूक कदाचित काँग्रेस या पुढच्या कालखंडामध्ये दुरुस्त करेल, पुढच्या पाच वर्षामध्ये दुरुस्त करेल असं आपण समजूया. मात्र त्यापेक्षाही अधिक महत्त्वाचं म्हणजे शरद पवार ज्यां जे काँग्रेसबरोबर पण डील करतायत आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर पण तडजोड वाटाघाटी करतायत, अशा शरद पवार यांना शरद पवार यांना चाणक्य म्हटलं जातं आणि अशांच्या पुढे उभं राहणं हे आज maharashtraमध्ये पृथ्वीराज चव्हाण विरोधामध्ये आणि त्याचबरोबर मित्रपक्षांमध्येही फार कुणी आहे अशातला नाही. हाताच्या बोटावर मोडण्यामध्ये जी एक दोन व्यक्ती आहेत त्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण आहेत आणि पृथ्वीराज चव्हाण हे शरद पवार यांच्या तोडीचे आहेत आणि नक्कीच त्यामुळे खरं तर काँग्रेसने त्यांना पुढे आणणं गरजेचं होतं. त्यांना समोर ठेवणं, त्यांचा चेहरा काँग्रेसच्या समोर आणणं आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करणं खरं तर गरजेचं होतं. अर्थात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निवडणुकीच्या नंतर तडजोडी करता ठेवल्या जातात, पण पृथ्वीराज चव्हाण हे उत्तम मुख्यमंत्री म्हणून चेहरा जर काही समोर आणला असता तर काँग्रेसला त्याचा नक्की फायदा झाला असता. कदाचित अजून पाच सहा दिवस आहेत, काँग्रेसचा मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांना प्रोजेक्ट करायला काहीच हरकत नाही. नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार हे तुलनेने फार उथळ आहेत, पण पृथ्वीराज चव्हाण हे संयमी, धोरणी आणि हुशार, बुद्धिमान असा पद्धतीचं नेतृत्व आहे. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांच्या पुढे अतुल भोसले maharashtraचा एकूण परिप्रेक्ष्य विचारात घेतला तर पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे मतदारसंघाचा कौल आहे असं आपल्याला दिसतं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री पुन्हा व्हावे अशी बऱ्याच जणांची इच्छा आहे असं एकूण संवादात दिसून येतं. तेव्हा ही निवडणूक नक्कीच जोरात होणार. इथे उत्साह आहे, एका बाजूला तारुण्य आहे, जोश आहे आणि दुसऱ्या बाजूला संयम आणि हुशारी, बुद्धिमत्ता, अनुभव असा आहे. पण या सगळ्या निवडणुकीमध्ये अतुल भोसले यांच्या पराभवाच्या मालिकेला खंड बसेल का हा पुन्हा प्रश्नच निर्माण होतो, त्याच्यावर ठाम उत्तर देता येत नाहीये. आणि निवडणुकीची कॅल्क्युलेशन्स जे आहेत ते आपण नंतर मांडूया. मात्र आत्ता तरी पृथ्वीराज चव्हाण यांच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करणं गरजेचं आहे, काँग्रेसने विचार करणं गरजेचं आहे हे नक्कीच आपल्याला म्हणता येईल. तेव्हा आमचा हा भाग आपल्याला कसा वाटला हे नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. हा भाग आम्हा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि प्रतिक्रिया कळवत राहा. इथे थांबतो. नमस्कार.